लेखणीने लिहिलेला हा अभंग आहे. दादांनी अनेक गाणी लिहिली, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ती श्लेष अलंकारातली होती. एवढं फक्त गुरुजी मला मराठीतलं माहिती आहे. हा श्लेष अलंकार, त्याचे दोन अर्थ निघतात तेवढंच फक्त आम्ही लक्षात ठेवलेलं आहे. बाकी तर मसज सतत ग वगैरे आजपर्यंत कधी डोसक्यात गेलेलं नाही. हा, तर परंतु देवावरती अभंग लिहिला तो सुद्धा इतका अप्रतिम आणि खूप फेमस झाला, म्हणजे कोणतीही हनुमान जयंती या अभंगाशिवाय पार पडत नाही. तो अभंग मी सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं महेंद्र कपूर यांनी हा मूळ गायलेला आहे. आहेत ना तयार? कसं वाचपी पण जरा आज बरे गावलेत आहेत. ते तिकडे आहेत ते चैतन्य पटवर्धन, जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. खूप संवादिनी वादक, संवादिनी वादक, लय जडजड शब्द यांच्या हत्यारांचे. पेटीवाला तर खूप जबरदस्त, म्हणजे आता ह्यांनी म्हटलेलं त्या परत वाजवीत होते, लक्षात ठेवून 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 ठेवून. एवढं आम्ही लक्षात ठेवले असं बोर्डात पहिलं आलेले असते.
सुनील, एक वैशिष्ट्य चैतन्याचं सांगावं असं वाटतं की हार्मोनियमचे क्लासेस तो घेतो आणि अनेक विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेत.
हा,
आणि एक नवीन कार्यक्रम म्हणजे मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हे तर कोकणामध्ये प्रथमच, महाराष्ट्रात पहिलाच कार्यक्रम की 100 विद्यार्थ्यांना हार्मोनियम घेऊन एकाच वेळी सुंदर असा कार्यक्रम, शतसंवादिनी असा.
महाराष्ट्रात पहिल्यांदा होतं शतसंवादिनी नावाचा कार्यक्रम. 100 जण पेटीवाले एकच वाजवणार आहेत, नाही तर एक वेगळा वाजवतो एक वेगळा वाजवतो असे नव्हे. आणि पटवर्धन आहे ना, तर किती सप्टेंबरला? 20 सप्टेंबरला सावरकर नाट्यगृहामध्ये आहे. नक्की ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. 100 हार्मोनियम वादक एका वेळी वादन करणार आहेत आणि हे दुसरं वर्ष आहे आणि उत्कृष्टरित्या त्यांनी पार पाडलेलं आहे. याचा रेकॉर्ड होणार आहे पुढे त्यांचा. पण एवढं आमच्या इकडं कीर्तनाला एक पेटीवाला गावताना मुश्किल आहे, पण ह्यांनी 100 जण गोळा केले नाही तर होय पेटी कटपर्यंत. तर म्हणून म्हटलं जरा चांगले गावलेले आहेत वाजवणारे. हॅलो, ह्या मॉनिटरला ते जरा वेगळा. Hello hello. ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला.
मोती राम कुठे आतला, पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला.
उघडून आपली छाती दाविले प्रभू श्रीराम, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनही दरारा.
तुझ्या परी नावाचा रे अजूनही दरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनही दरारा.
धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी
हे राम.
धन्यवाद, धन्यवाद. जय.